खुश खबर, खुश खबर, खुश खबर. ज्या शर्यतीची वाट बघत ती शर्यत या ठिकाणी जमली बघा. आमच्याकडे शेवटचा बिंदू होता. जय महादेव प्रसन्न कीर्ती संजय पाटील सापे भिवंडी. फक्त बैल साईड उजवी दोन मालट्या 10,000 रोख रक्कम आपण आपल्या तयार लागा आपल्या या ठिकाणी जोड आहे. गावदी प्रसन्न नेत्रा महेश टाकळे ठाकूरपाडा भिवंडी. बघा गाड्या आल्या बघा पायथ्यावर ना. पेंडिंग शर्यतीमध्ये तुम्ही कुठला आहात? आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय चालकाचे मालकाचे अभिनंदन. बघा पेंडिंग शर्यती आणि दोन्ही मालकांनी यायचं आहे. आपण 2 मिनिटात आल्यानंतर निर्णय दिला जाईल.